Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
हॅलो.
हाजी.
सर नमस्ते.
नमस्ते.
शाह साहेब बोलता ना?
बोलतोय.
केतन शाह.
होय.
साहेब, ते आपला विमानसेवा कधी चालू होता?
विमानसेवा अजून त्याला लायसन्स मिळालं नाही. इन्स्पेक्शनला लोक येणार आहेत दिल्लीवरनं, ते आल्यानंतर चालू होईल.
हां. कधी येणार?
अठरा तारखेला खासदार चाललेत दिल्लीला,
हां.
त्यावेळेला कळेल.
मग मिळेल ना ते लायसन?
आता अडथळा असल्यावर मिळणारच ना.
अडथळा कुठं अडथळा आता?
आता राहिलं नाही ना अडथळा, त्यामुळे मिळणार ना.
तेच हो, अडथळा कुठले कुठले होते म्हणलं.
अडथळा आता कुठलेच राहिले नाही, सगळे निघाले.
मग लायसन कोणाकडे असतं? तुमच्याकडेच आहे की ते लायसन?
डी जी सी एकडे असते, Director General of Civil Aviation म्हणतात त्याला.
हां हां.
दिल्लीची संस्था आहे ती.
कुठं कुठं जाणार आता विमान ते?
एकदा लायसन्स मिळाल्यानंतर कंपन्या येणार.
मग आता कधी येणार कंपन्या वगैरे काय?
अठरा तारखेला कळेल आपल्याला.
मग लायसन न मिळता कसं काय अडथळा दूर केला हो?
अठरा तारखेला
पहिला लायसन आणायला पाहिजे ना.
कमिशनरला विचारा, मॅडमला नंबर देऊ का?
मॅडमला ना हो, आपलं आंदोलन ते विमानसेवेसाठी चालू होतं. तुमच्या आंदोलनामध्ये सहभाग होतो आम्ही.
नाही नाही, तेच सांगायला तुम्हाला मी.
मग आम्ही तुम्हाला विचारणार ना, तुम्हाला बघून आम्ही आंदोलनमध्ये आलो, कमिशनर मॅडमला बघून आलो का आम्ही आंदोलन?
मी नाही अठ काय नाव आपलं?
माझं नाव रोहित दहिटणे साहेब.
रोहित.
दहिटणे.
ओके, कुठं असता?
मार्केट यार्डात साहेब. आपल्याला भाजीपाला आहे तर सगळं महाग झालं आहे, बाहेर ना इम्पोर्ट करायचं आहे.
मग कुठं दिसले नाही तुम्ही आंदोलनात मला.
अहो साहेब, आता एवढं मोठा जनसमुदाय होता, आता मी कुठं दिसणार तुम्हाला गरीब कार्यकर्ता? ते काय तर
नाही नाही, एकदा पण नाही दिसलं. महिनाभर बसलो होतो आम्ही.
अहो साहेब, जिल्हा परिषद पाशी येऊन तुम्हाला निवेदन दिलो.
माझ्याकडे सगळ्याची नोंद आहे, नोंद आहे माझ्याकडे, सगळ्याचे फोटो आहेत, नोंद आहे म्हणून म्हणलं.
आता जेवढ्या जणांचं नोंद आहे तेवढ्या जणालाच घेणार का विमानमध्ये तुम्ही?
तसं नाही हो, दही हटण्याचं तुमचं नावाचं एक पण व्यक्ती नाही आहे.
तेच हो, आता आम्ही कुठं जरा सोशल मीडियावर तुम्हाला समर्थन केलं असलं समजा, चार जणांसमोर बोलला असेल शाह साहेब चांगलं काम करायला, तर ते बी तुम्हाला पाठिंबा दिल्यासारखंच ना.
हां, तुम्ही आता म्हणताय. अहो चांगलंच काम करतो मी, ऐकून घ्या.
का समक्ष येऊनच
चांगलं काम करतोय. मध्ये बी तुम्हाला फोन तुम्हीच मला म्हणला ना तिथे येऊन आम्ही पाठिंबा दिला आहे.
केलो. मला ते विमानचं ते विमान कधी चालू होतं ते आतुरतेनं वाट बघायला लागलो. ते भाजीपाला आम्हाला पाठवायचं असतं साहेब.
सांगतो मी. होय होय, सांगतो मी.
तिरुपतीला इकडं तिकडं पाठवा म्हणा लागलो एक्सपोर्ट.
चालेल
कामं धंदे नाहीत एक तरी आम्हाला.
चालेल, सांगतो मी.
कधी करणार मग चालू आता?
अठरा तारखेला कळेल.
माझा आधी विमान उतरत होते तेव्हा लायसन नव्हते का?
लायसन्स नव्हते त्यावेळेला, आता बी लायसन्स नाही आहे अजून.
मग तसंच उतरवायचं, पहिला कसं उतरत होते तसं.
प्रायव्हेट उतरू शकत, प्रायव्हेट उतरू शकतात, नागरिक विमानसेवा उतरू शकत.
मग बघा की प्रायव्हेट तुम्हाला चालू करायला येतं का, तेवढं चालू तर करून बघा.
येतो म्हणलेत काडादी साहेब दोन प्लेन, ते घेतल्यानंतर होईल.
काडादी साहेब देतो म्हणलेत का?
हां, दोन प्लेन घेतो म्हणले.
बोलला का काडादी साहेबांसोबत तुम्ही?
पेपरमध्ये आलं ना, जाहीर केलं ना.
नाही, तुम्ही बोलला का म्हणलं?
नाही ना, त्यांनी जाहीर केलं आहे दोन विमान घेणार म्हणून.
का?
त्यांनी जाहीर केलं पेपरमध्ये दोन विमानं घेणार म्हणून.
कधी म्हणले का?
पेपरमध्ये आहे की वाचत नाही तुम्ही?
नाही हो साहेब, आम्ही फक्त तुमचं फेसबुक बघतो बा, बाकीचं कायच बघत नाही आम्ही.
चालेल चालेल, कळवतो फेसबुकवर मी कधी चालू होणार आहे ते कळवतो.
का नाही, तुम्हाला समक्षच बोलतो की असंच फोनवर अपडेट घेत राहतो.
या की. चालेल चालेल, अठरा नंतर फोन करा.
काडादी साहेबांचा बी नंबर असला तर द्या की, त्यांना विचारतो कधी घेणार आहे विमान.
चालेल चालेल.
हा,
आस्क आस्कमीला विचारा नंबर त्यांच्याकडे.
कुणाला?
आस्कमीला
आज तुम्ही
नंबर देतात त्यांनी.
तुमच्याकडे असेल की साहेब?
नाही नाही
संपर्कात नाहीत का तुमच्या?
नाही ना.
बघा की थोडं ते विमान चालू करा, एक पाच पन्नास पोरं तर कामाला लागतील तिथं विमान विमान पुसायला.
चालतंय.
ते कारखाना जर बंद पडला तर आमच्या पोटावर पाय ठेवला.
तुमचं भाजीपाल्याचा प्रॉब्लेम आहे का कारखान्याचा प्रॉब्लेम आहे?
आता शेतातला ऊस कुठं पाठवा ते बी Export करायचा विचार करायला.
चालेल, ठीक
ते बी आणि हे बी सगळं ते काय करा, ऊस बी पाठवायचं तिकडंच कर्नाटकला, मग हे भाजीपाला तिरुपतीला पाठवायचं, सगळं एकदमच करून घ्यावं म्हणायला लागलो.
ठीक आहे
हा,
ठीक आहे. चालू झालं सांगतो तुम्हाला मी.
तेच कारखाना बंद पडल्यावर तिथलं भाजी विकायचं सगळं बंद झालं ना, लोक येण्यात आता भाजी घ्यायला.
बरं,
ते भाजी कुठं पाठवायचं आता, पुढं कुठं तर पाठवून पोट भरून घ्यावं की.
चालेल चालेल
हा,
चालेल.
तुम्ही का आपले
त्याचा माझा काय संबंध नाही हो. उगं काय तर तुम्ही सांग बोलत बसू नका. तुम्ही विमानाचं जेवढं विचारलं आहे, जेवढं विमानाचं विचारलं आहे तेवढं मी तुम्हाला उत्तर दिलं.
अहो तुमच्या अंडरमध्येच
तुमचा भाजीपाला कुठे विकायचा आहे, काय करायचं आहे ते मी कसं सांगणार भाऊ?
साहेब, आता आमच्या पोटावर पाय बसलं की हो, तिथं इकत होतो आम्ही बसून, आता पुढंच पाठवावं लागेल की. विमानचं तर तुम्हाला विचारावं लागतं की पुढं पाठवतो म्हणल्यावर आता.
चालेल, तेवढंच सांगू लागलो तुम्हाला मी. विमानाचं तुम्हाला सांगतो, अठरा तारखेला मला फोन करा. ठीक आहे?
अठरा तारखेला का? हॅलो,
हो, अठराला.
खासदारचा तर नंबर आहे का द्या, त्यांना जर भेटतो, कारण त्यांनी बी जिल्ह्यामध्ये कुठं दिसेना, तुम्हाला भेटले असले तर बघू.
आष्टमीला विचारा.
ते बी असं तुमच्या तुम्हीच म्हणलं खासदार साहेब सांगितले तर करतो म्हणले तर.
पेपरमध्ये झालं आहे सगळं.
मग तुम्ही काय अपडेट घेत नाही का विमानचं? फक्त चिमणीचंच घ्याल तर अपडेट.
तुम्हाला जे सांगायला त्यांना फोन दे की.
मीच आहे हो, मीच बोलावलो, बोला की.
नाही, तुम्हाला मागणं जे सांगायला त्यांना फोन दे, त्यांच्याशी बोलतो. तुम्ही असं पोपटपंची कशाला करताय?
हा बोला त्यांच्यासोबत.
हां, द्या.
हां बोला साहेब.
हॅलो, हां बोला ना.
हां साहेब बोला.
तुम्ही त्यांना सांगायला मी त्यांनी माझ्याशी बोलायला आलं आहे.
तुम्ही काय म्हणला तर पाच वर्ष तुम्ही काय म्हणला हो, खासदार साहेब गेले. खासदार साहेब पाच वर्ष सोलापूरचं काय केले जे तुम्ही आता सा- खासदार साहेबाचं नाव घेतो.
अहो ते काय केले?
तुम्ही काय म्हणला, तुम्ही तुमच्या ऐका, तुम्ही काय म्हणला, जिल्हा परिषदेच्या ह्याच्यावर नाव नाही तुमची, उघडा देशाभिमान संघटनेचं नाव असेल का नाही तुम्ही बघा.
अहो अठरा तारखेला जाणार म्हणून त्यांनी पेपरला दिलेलं आहे, ऐकून घ्या. हां,
तुमच्या फेसबुकवर जेव्हा तुम्ही चालू केलं, एम एच तेरा पेजवर लाईव्ह होता.
कुठल्या संघटना? नाही, कुठल्या संघटना?
देशाभिमान संघटना आहे आपली. तुमच्या संघटनेचं नाव वाचत येतं तुम्हाला येऊन, आम्ही स्वतः येऊन काढलेलं आहे. तर तुम्ही आता काय म्हणला तर आता चार वेळा नाव सांगू का साहेब?
काय नाव नाव लक्षात येईना.
एकदा सांगितलं की तुम्हाला नाव. तुम्ही असं बोलल्यावर कसं आहे ना, आणि तुम्ही म्हणतो गेल्या वेळेस फोन केल्यावर पंधरा तारीख म्हणून नाव घेतलं हो.
सांगा ना, परत एकदा सांगा, परत एकदा सांगा ना,
आता म्हणतो अठरा तारीख.
सांगा ना, नाव सांगा ना, संस्थेचं नाव सांगा ना मला, मी चेक करतो.
देशाभिमान संस्था, देशाभिमान.
देशाभिमान नाही, त्या नावाची कुठलीच नाही माझ्याकडे कागद तुमचा.
हां, यस. अहो सर, का तुमच्या डोक्यात मी कम्प्युटर आहे का? आणि ही जर संघटना तुमच्या इथं येऊन आम्ही फोटो काढलेला फोटो दाखवल्यावर, अहो मी का म्हणालो माहिती का, तुमच्या इथं येऊन आम्ही दिलेला फोटो तुमच्या सोबत काढलेला फोटो दाखवल्यावर काय देता ते सांगा ना साहेब.
अहो, माझ्यासमोर लिस्ट आहे, माझ्यासमोर कॉम्प्युटरला लिस्ट आहे. चार चार चारशे चारशे अठ्ठ्याण्णव चारशे अठ्ठ्याण्णव
अहो साहेब, मी का म्हणालो माहिती का, तुमच्या इथं येऊन आम्ही पोरं फोटो काढले का नाही ते दाखवतो तुम्हाला. मग तुम्ही सांगा ही संघटना नाही ती संघटना नाही का तुम्हाला पाठवायचं ते बोलले नाही.
पाठवा की व्हॉट्सअपवर पाठवा की.
तुम्ही का बोलला आमच्या सगळ्या शेतकऱ्यांवर दिलाव ते दिलाव पोटावर पाय, त्याचा विषय सोडा. अजून विमानसेवा तुम्ही खाजगी कंपनीचं लायसन काढायचं म्हणतो, असं प्रत्येक गोष्ट सोलापूरला नुसतं नावं नुसतं हे करून श्रेय घेण्यातच जाणार आहे का तुम्ही सगळे? हा नाही, तुम्ही साईडच्या माणसाला बोला म्हणून साईडच्या माणसं खूप जण बोलतात, चुकीचं नाही आहे.
ठीक आहे. नाही नाही, तुम्ही पोपट त्याला करा ब तसं नाही हो, तुम्ही त्यांना बोलायला लावू लागला, तुम्ही बोला ना.
अहो का कसं आहे माहिती का, चुकीचं नाही आहे साहेब तुम्ही बोललेलं. तुम्हालाच बोलावलो मी.
वाया वाया कशाला, तुम्ही स्पष्ट समोर बोला ना स्पष्ट.
अहो आमच्या प्रत्येकाचं नाही, आम्ही सगळ्यांनी बोलायला पाहिजे तुम्हाला. ही कसं असते आपल्याला हे बोलायची गरज आहे साहेब.
हा, मग तेच म्हणतो ना, वाया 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 बोलायचं, तुम्ही दुसऱ्याला पुढं करायचं.
आणि तुम्ही कसं आहे, फक्त आश्वासनावर आश्वासन देऊ नका.
हे हे त्याच्यामुळं सोलापूर मागं पडलं आहे.
तुम्ही जेव्हा चिमणी पाडताना जेवढ्या गोष्टी केलात ना, चिमणी पाडताना जेवढ्या गोष्टी केलात तेवढ्या विमानसेवा चालू करायला पाहिजे तुम्ही.
दुसऱ्याला पुढं करायचं, दुसऱ्याला पुढं करायचं, दुसऱ्याला पुढं करून बोलायला लावायचं, मागणं आपण बोलायचं, हे धंद्यामुळंच आपण मागं पडलो आहे.
धंदा तेच सांगायला हो तुम्हाला, आपला धंदा कधी चालू होणार विमानचा?
कळलं का? अहो तुम्ही तुम अहो तुम्ही बोलत नाही, त्यांनी बोलवते आणि तुम्ही बोलताय. त्यांना बोलू द्या ना, बोलायलेत ना त्यांनी, बोलू द्या की त्यांना.
त्यांनीच बोल त्यांनीच बोलायला ते आता आता मी
तुम्ही कशाला बोलायला? त्यांनी त्यांनी सांगायला तुम्ही ते बोलत होता, तुमच्या डोक्यातलं काय आहे? तुम्ही त्यांनी सांगत होतं, तुम्ही बोलत होता, त्यांना बोलू द्या माझ्याशी.
साहेब आमच्याकडनं आमच्याकडनं काय तर चूक झालं तर माफ करा, फक्त विमान कधी चालू होतं तेवढं सांगा की.
हां,
ठीक आहे, अठराला फोन करा, अठरा तारखेला फोन करा.
विमानचा धंदा कधी चालू होत आहे? अठरा तारखेला किती वाजता लावते साहेब?
आम्ही सकाळी फोन लावतो मग आता.